विद्यार्थ्यांनी सकारात्मक विचारांनी आपले उद्दिष्ट आत्ताच ठरवले तर आपण कोणतेही यश सहज मिळवू शकतो, प्रसिद्ध व्याख्याते राजेश मंत्री यांचे प्रतिपादन. वहागाव येथील अण्णाजी गोविंदराव पवार सावकार विद्यालयात संस्थेचे संस्थापक स्वर्गीय आण्णाजी पवार यांची 40वी पुण्यतिथी विविध उपक्रमांनी संपन्न झाली. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून राजेश मंत्री बोलत होते. भैरवनाथ शिक्षण मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट अमृतराव पवार अध्यक्षस्थानी होते. संस्थेचे सचिव राहुल पवार, माजी पंचायत समिती सदस्य भास्करराव पवार, गोविंदराव थोरात, वामन मोरे, सोसायटीचे chairman Vikas Pawar, vice chairman Manik Pawar, विद्यालयाचे मुख्याध्यापक निवास माने, विद्यालयाचे माजी मुख्याध्यापक दिलीप खारवते, धनंजय काळगावे, शिवाजीराव कदम, श्रीमंत पवार, इक्बाल मुल्ला यांच्यासह मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. स्वर्गीय आण्णाजी पवार यांनी वहागाव येथे बहुजनांच्या मुलांसाठी शिक्षणाची दारे खुली करून दिली. त्यांचं हे कार्य उत्तुंग असून त्यांचा वसा आणि वारसा पुढे चालवण्याचे काम अमृतराव पवार, राहुल पवार हे करत आहेत. या विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवून विद्यालयाचे नाव उज्ज्वल करावे, असेही राजेश मंत्री यांनी सांगितले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते विविध क्षेत्रात उल्लेखनीय यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक निवास माने यांनी केले. प्रास्ताविकात त्यांनी विद्यालयाच्या विविध उपक्रमांचा आढावा घेतला. प्रारंभी स्वर्गीय आण्णाजी पवार यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केले. मुख्याध्यापक निवास माने यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. वर्षा झिमरे यांनी सूत्रसंचालन केले. मंगेश ताटे यांनी आभार मानले. यावेळी संस्थेचे सर्व संचालक, विविध संस्थांचे पदाधिकारी, वहागाव ग्रामस्थ उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी परिश्रम घेतले. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.